shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर कोटला परिसरात सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेत कारवाईला विरोध करणाऱ्या जमावाला पांगविण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी महापालिकेच्या पथकामार्फत अतिक्रमणावर कारवाई केली. यात कोटला राज चेंबर्स परिसरात व माळीवाडा बसस्थानक परिसरात टपऱ्या दुकानांची अतिक्रमणे जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने वाहतूक कोंडीच्या समस्येबाबत निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. पोलीस व राष्ट्रवादीच्या बैठकीत उपाययोजनांवर चर्चा होऊन कायम रहदारी असलेल्या रस्त्यावर झालेली अतिक्रमणे महापालिकेच्या साहाय्याने हटवण्याचे नियोजन करण्यात आले. शहरातील माळीवाडा परिसरात खालकर हॉस्पिटल समोरील मोकळ्या जागेतील पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या घरगुती गॅसच्या टाक्यांमधून व्यावसायिक सिलेंडरमध्ये गॅस भरण्याचे प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणी पुरवठा विभागाने छापा टाकून एकाला रंगेहात पकडलं असून गॅस टाक्या आणि उपकरणे असा सत्तावीस हजार नऊशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुरवठा निरीक्षक संतोष किसनराव घोलप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला. नवीन आर्थिक वर्षात पाणीपट्टीच्या नवीन दरासह बिले वाटप करण्यात आली आहे. महापालिका अधिनियमानुसार एप्रिल महिन्यात सर्वसाधारण करावर दहा टक्के सवलत दिली जाते. मात्र यंदा एकतीस मे पर्यंत सर्वसाधारण करावरील दहा टक्के सवलत कायम ठेवण्यात आली आहे. शहरातील एकतीस हजार सातशे सत्तावीस मालमत्ताधारकांनी याचा लाभ घेऊन कर भरलाय. सवलतीसाठी अखेरचे दोन दिवस शिल्लक राहिले असून नागरिकांनी याचा लाभ घेऊन वेळेत कर भरणा करावा व दंड टाळावा असं आवाहन महापालिकेने केलंय.
शहरातील इलाइट इंटरनॅशनल या फर्ममध्ये काम करणाऱ्या अकाउंटंटने त्याच्या साथीदाराच्या मदतीने फर्मच्या टॅली सॉफ्टवेअरमधील नोंदणीमध्ये फेरफार करून बनावट नोंद करून तब्बल नऊ कोटी एक्क्याऐंशी लाख सहासष्ट हजार नऊशे सत्तावन्न रुपयांचा अपहार केल्याचा प्रकार समोर आलाय. जानेवारी दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत हा अपहार झाला असून या प्रकरणी दोघांवर मंगळवारी रात्री तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अभिजित विनोद गांधी यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. पुनीत अभयराज गुगळे, अन्सार निसार शेख या संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील केडगाव उपनगरात दोन ते तीन दिवसापासून ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे केडगाव उपनगराला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटली असून जलवाहिनी दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. दोन दिवस केडगावमध्ये पाणी पुरवठा विस्कळीत राहणार असल्याची माहिती महापालिका प्रशासन व माजी नगरसेवक मनोज कोतकर यांनी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.